महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारताला संविधान प्रदान करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले अशा थोर महामानवांना विनम्र अभिवंदन करते आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या जाहीर सभेला आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि जनाजनाच्या मनातला उमेदवार म्हणजेच राजेंद्रजी मुळक साहेब, सोबतच जिल्हा परिषद सदस्य आमचे काका माननीय सव्वा लाखेजी, ज्यांचं भाषण आपण सर्वांनी आता ऐकलं आणि प्रत्येकाच्या अंगाचा शहारा उभा झाला आणि कुठेतरी त्यागाची भूमिका त्यांनी निभावली, असे आमचे बंधू माननीय रमेश भाऊ कारेबोरेजी, जिल्हा परिषद सदस्य माननीय शालिनीताई देशमुखजी, इथे प्रामुख्याने उपस्थित मौदा तालुक्याचे सभापती स्वप्नील दादा श्रावणकरजी, प्रामुख्याने उपस्थित आमचे मौदा तालुक्याचे अध्यक्ष वानखडे भाऊ, इथे प्रामुख्याने उपस्थित आमचे सर्व, आता नाव घ्यायला वेळ पुरा आहे कारण 9:30 वाजलेले आहे, उपस्थित या मंचावर सर्व आदरणीय ज्येष्ठ सर्व माझे भगिनी बांधव, या गावच्या सरपंच माननीय लुंबिनीताई कल्लारेजी, आमचे महेश भाऊ उपसरपंच आणि या सभेला प्रामुख्याने उपस्थित सर्व माझे आदरणीय पितातुल्य सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक मंडळी बांधव आणि माझ्या माता भगिनी, युवक वर्ग, बालमित्र, अतिशय आनंदाची आणि उत्स्फूर्त असं वातावरण आज आपल्या रामटेक विधानसभेमध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळते. 3 दिवसापासून प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि या विधानसभेमध्ये एक नवचैतन्याचं, एक परिवर्तनाचं असे वारे हे आपल्या सर्वांना बघायला मिळत आहे. नक्कीच परिवर्तन ही आज काळाची गरज आहे आणि येत्या 23 तारखेला परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा पांढऱ्या दगडावरची रेष आहे, हे सुद्धा सत्य आहे. कारण वारंवार त्याच भूलथापा, वारंवार तेच खोटेपणा, वारंवार तेच खोटे आश्वासन आता आमच्या रामटेकच्या विधानसभेतील जनता ऐकणार नाही. आम्हाला विकास कामासोबत आम्हाला उत्स्फूर्त असं चांगलं व्यक्तिमत्व सुद्धा पाहिजे आणि ते व्यक्तिमत्व मुळक साहेबाच्या रूपाने आपल्या सर्वांना मिळालेलं आहे. वेळोवेळी मागच्या 20 वर्षापासून आपण बघत असाल, भाऊनी आपल्या भाषणामधून प्रत्येक मुद्दा इथे आपल्या सर्वांसमोर मांडला आणि नक्कीच आज या ग्रामीण भागाच्या जनतेमध्ये जो एक परिवर्तनाच्या सोबत एक आक्रोश एका आमदाराच्या विरोधात निर्माण झालेला आहे. त्या आक्रोशाला आपल्याला येत्या 20 तारखेला उत्तर द्यायचं आहे आणि उत्तर हे आपल्याला बॅटच्या रूपाने द्यायचं आहे आणि बॅट हे चिन्ह आपल्या सर्वांनी हृदयामध्ये कुठेतरी टोकरून ठेवायचं आहे. आपण कुठल्याही पक्षाशी गद्दारी करत नाही. महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही आता आहोत. महाविकास आघाडीमध्येच आम्ही आहोत, काँग्रेस पक्षासोबत आम्ही आहोत. आमच्या रक्ता रक्तामध्ये काँग्रेस पक्ष आहे, हे आम्हाला कुणाला प्रमाणपत्र द्यायची गरज नाही. पण आज जर आपण बघितलं, फक्त काँग्रेस पक्षच आपला उमेदवार म्हणून मुळक साहेबांना मानत नाही, तर काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी असो, भारतीय जनता पक्ष असो किंवा प्रहार असो किंवा कुठलाही वंचित पक्ष असो, तरीही मुळक साहेबांना आपला उमेदवाराच्या रूपाने आज बघत आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे, ही छोटी गोष्ट नाही बंधूंनो. कारण या आमदारांनी जितका अन्याय आपल्या सर्वांवर केला, जितकं तुम्हा सर्वांना छळलं, याच्यामध्ये कुठेतरी आक्रोशाची ठिणगी प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आज आपण बघत आहोत. महिलांचं आपण जर उदाहरण घेतलं तर आमच्या माता भगिनी सोबत धड यांचं बोलणं सुद्धा राहत नाही. एखाद्या महिला भगिनीला जर अधिकारी वर्ग जर महिला असेल तर त्या अधिकारी महिलाचा पान उतारा करायला हे आमदार बघत नाही आणि हे म्हणते स्वतःला आम्ही लाडकी बहीण योजना आणली. कुठली लाडकी बहीण योजना आपण आणली? मग लाडकी बहीण योजना म्हणजे काय याची व्याख्या मला जरा आपण आमदार म्हणून समजून सांगावी. फक्त खाली 1500 रुपये देऊन लाडकी बहीण योजना आणणे ही लाडकी बहीण योजनेचा अर्थ होत नाही. मग लाडकी बहीण मी नव्हती का? रश्मी बर्वे एक अनुसूचित समाजाची महिला म्हणून लोकसभेमध्ये जेव्हा नेतृत्व करायला निघाली होती तेव्हा हाच आपला स्थानिक आमदार कलेक्टर ऑफिसमध्ये सकाळी 5 वाजतापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत हातामध्ये फाईल घेऊन उभा होता, तेव्हा रश्मी बर्वे लाडकी बहीण नव्हती का? हा प्रश्न तुमच्या या मीडियाच्या माध्यमातून आमदाराला विचारायला हवा. आणि आज परिवर्तन ही काळाची गरज आहे. लाडकी बहीण म्हणजे कुठल्या आमदारांनी त्यांच्या खात्यातून आमच्या माय माऊलीच्या खात्यात पैसे टाकले नाही. हा पैसा आमच्या माय माऊलीचा आहे, आमच्या घामाचा आहे, आमच्या कष्टाचा आहे. आणि हा पैसा जीएसटीच्या टॅक्सच्या स्वरूपात आपण जेव्हा सरकारकडे जमा करतो तेव्हा सरकारने आमच्या माय माऊलीच्या खात्यामध्ये लाडकी बहिणीच्या स्वरूपात 1500 रुपये टाकले. उपकाराची भाषा अजिबात करायची नाही, तुमच्या खात्यातून तुम्ही पैसे दिले नाही. आणि तुम्ही स्वतःला खूप मोठं एक खूप मोठे नेता म्हणता, पण नक्कीच बंधूंनो भगिनींनो, आज खऱ्या अर्थाने विकास आणि खऱ्या अर्थाने आपल्याला विधानसभेमध्ये ज्या पद्धतीचं नेतृत्व पाहिजे ते आपण सर्वांनी समजून घ्यावं. सावनेर सारखा विधानसभा आपण सगळेजण आदरणीय केदार साहेबांना देव माणूस म्हणून म्हणतो आणि आदरणीय केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही मुळक साहेबांना सुद्धा एक अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही उभा केलेला आहे, ते धाडस आम्ही केलेलं आहे. कारण आज आपण सगळेजण जाणता, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काँग्रेस पक्ष जर जोपासून ठेवला असेल तर ते आदरणीय केदार साहेबांनी, माननीय मुळक साहेबांनी संघटन वाढवलं तेव्हा जाऊन आज नागपूर जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायती असो किंवा बाजार समिती असो, आपल्याला काँग्रेस पक्ष हा दिसायला मिळतो. बाहेरच्या कोणी काँग्रेस पक्षानं नाही तर आपल्या स्थानिक नेत्यांनी काँग्रेसमध्ये वाढती केलेली आहे आणि हे सत्य आहे. आज त्याच लोकांना, त्याच नेत्यांना तुम्ही घराच्या बाहेर कुठेतरी त्यांचा मायनस करण्याचा प्रयत्न करता. आज आमच्या केदार साहेबांवर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही आरोप केले, सत्ता तुमची आहे, राज्यात आहे, केंद्रात आहे आणि त्याच सत्तेचा गैरवापर केला आणि आमच्या केदार साहेबांना तुम्ही निवडणूक लढली नाही पाहिजे याच्यासाठी तुम्ही परावृत्त केलं, नक्की करा. पण त्याच केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सहाही विधानसभा आदरणीय केदार साहेब पिंजत आहे आणि आमच्या उमेदवाराला जर तुम्ही पक्षाकडून तिकीट नाही दिली तरी अपक्ष लढवण्याची ताकद आमच्या नेत्यांमध्ये आहे, ही किमया केदार साहेबांमध्ये आहे. तुम्ही काय सांगता? तुम्ही काय सांगता? शेतकऱ्यांवर होणारा सातत्याने अन्याय वारंवार आपण जर बघितलं असेल, महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जेव्हा केदार साहेब जेव्हा मंत्री होते, आपल्या जिल्ह्याची धुरा जेव्हा केदार आपल्या मुळक साहेबांच्या हातामध्ये होती, आपल्या शेतकऱ्यांना 13,000 रुपये प्रति क्विंटल कापसाला दर दिलेला आहे, हे आम्ही स्वतः उघड्या डोळ्यांनी बघितलेलं आहोत. करोनाची वेळ होती, साहेबांनी सांगितलं, मुळक साहेबांचे उद्गार मला तेव्हाही आठवतात, केदार साहेबांशी बोलत होते आणि केदार साहेब म्हणत होते की आपल्या व्यापाऱ्यांचं एकदाच नुकसान झालं मुळक साहेब तर चालेल, पण शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये, कारण कोरोनाची वेळ आहे आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकऱ्याच्या पोटावर आपल्याला लात मारायची नाही, म्हणून काहीही असो 1300 रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव तेव्हा दिला. आता काय झालं? सरकार परिवर्तन झालं, सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं, एकेका आमदाराला एकेका खासदाराला यांनी 50-50 कोटी दिले आणि एकेका आमदाराला खासदाराला विकत घेतलं, त्यामध्ये आपल्या रामटेकचाही आमदार यांनी खोका घेतला आणि आपल्या सर्वांच्या डोक्यावर बोका येऊन बसला. पण तरीही तरीही कापसाला भाव त्यांनी 6,000च्या वर दिलेला नाही. हा ही सत्य परिस्थिती आहे. 20 वर्षापासून सोयाबीनचे भाव 4,000च्या वर तुम्ही केले नाही. आणि आज जर तुम्ही बघा, दिवाळी झाली, कापसाचं सीझन सुरू झालं आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या शेतकऱ्याला किमान 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव दिला पाहिजे. यांनी जाहीर केला 7,000 रुपये आणि त्याही परिस्थितीमध्ये 25 लाख कापसाच्या गाठी यांनी दुसऱ्या देशातून आयात करून आणल्या. हे खरंच शेतकऱ्याच्या हिताचं सरकार आहे का? हे खरंच शेतकऱ्यांना न्याय देणारं सरकार आहे का? अरे या शेतकऱ्याच्या नावावर शेतकऱ्यांना विद्रोह म्हणतात, देशद्रोही म्हणतात. जेव्हा शेतकरी आपला न्याय मागायला दिल्लीच्या दरबारी गेले तर 700 शेतकरी बंधूंना वारले, 700 शेतकरी शहीद झाले, पण भारताच्या देशाच्या पंतप्रधानाच्या डोळ्यातून टिपूसभर आसू पडला नाही. असे हे देशद्रोही आज देश चालवायला निघाले आहे आणि अशा देशद्रोह्यांना हे इकडे प्रचार करायला आणत आहे. आज म्हणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तिकडे जंगलामध्ये प्रचार करायला आलेले आहे. म्हणजे पहिलाच दिवस, दुसरा दिवस असं आजचा दुसरा किंवा तिसरा दिवस, आजची 7 तारीख आहे आणि 18 तारखेपर्यंत आपल्याला सायंकाळी 5 वाजेपर्यंत प्रचार करायचा आहे. आज तिसऱ्याच दिवशी यायच्या पायाखालची जमीन सरकली आणि पहिल्याच दिवशी यांनी महाराष्ट्राच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणलं. साहेब, मला असं वाटते 18 तारखेपर्यंत यांना देशातून नाही तर बाहेर देशातून एखादी नेता बोलवावं लागेल. अशा प्रकारचं तुम्ही राजकारण करता. तुम्हाला जर राजकारण करायचं आहे, तुम्ही जर स्वतः विकास कामं करतो म्हटलं तर मग तुम्ही या नेत्याचा त्या नेत्याचा हातभार का बरं घेता? लोकसभा आज रश्मी बर्वेची जर उमेदवारी आपण तुम्ही कापली, रश्मी बर्वेच्या पतीला तो आम्ही उमेदवार म्हणून केलं, पण कोणत्याही बाहेरच्या नेत्याला आपण आणलं नाही. तुम्ही सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे आणि केलाय आपण. तुम्ही देशाच्या पंतप्रधानाला आणलं, मुख्यमंत्र्यांना आणलं, उपमुख्यमंत्र्यांना आणलं आणि तरीही आपल्या आशीर्वादानं बंधूंनो 77,000ची लीड आपण सर्वांनी माननीय श्यामकुमार बर्वे यांना दिली. आज तोच आशीर्वाद आपल्याला मुळक साहेबांसाठी पाहिजे, कारण आज आपल्याला पंजा हे चिन्ह दिसणार नाही. पंजा हे चिन्ह तुम्हाला मशीनवर दिसणार नाही. आपण पंजाला मानणारे आहो, मला माहिती आहे. आपण तिथे चेहरा पाहत नाही, नाव पाहत नाही, आपण डायरेक्ट चिन्ह पाहतो. हा चला पंजा आहे का, चला दाबा बटन. पण आज विचार करून आपल्याला पंजाच्या ऐवजी बॅटला मतदान करावं लागेल आणि बॅटला इतकं मतदान करावं लागेल की येणाऱ्या या 5 वर्षामध्ये विकास कामाचे चौके आणि छक्के मुळक साहेबांनी मारले पाहिजे आणि ते त्यांना दिसले पाहिजे. इतक्या जास्त स्वरूपात आपल्याला मतदान करावं लागेल, इतकंच सांगते. वेळ पुरा आहे, 9:45 वाजले आणि ज्या उमेदवारासाठी आपण सगळे इथे उपस्थित झाले आहात त्यांचं सुद्धा आपल्याला मार्गदर्शन ऐकावं लागेल. पण आज ही वेळ आणि ही संधी आपल्यासाठी धावून आलेली आहे. फार कमी, फार कमी असे नेते असतात जे अपक्ष म्हणून राहण्याचं धाडस करते. आज आपल्याही पक्षामध्ये काही आपले गळे कापणारे बसलेले नाही, बसलेले आहे. वरच्या पासून तर खालच्या पर्यंत पक्षामध्ये ही गळे कापायला बसलेले आहे. पण अशा नेतृत्वाला आपण सामोरा करा की जेणेकरून आपले नेते जर आपल्या पाठीमागे उभे राहील तर आज आपली जबाबदारी बसते की आपण सुद्धा त्यांच्या पाठीमागे तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्याच खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एवढी अपेक्षा आपल्या सर्वांपासून बाळगते. आदरणीय केदार साहेबांचा खूप खूप धन्यवाद करते. ज्या दिवशी मुळक साहेब जेव्हा फॉर्म भरायला आले होते तेव्हा केदार साहेब आपल्या सर्वांसोबत भेटायला आले आणि केदार साहेब आपल्या चर्चा रॅलीमध्ये आले तेव्हा याच्या पायाखालची जमीन गेली, कारण यांना विश्वासच बसत नव्हता की केदार साहेब येतील. पण आज आपल्या कार्यकर्त्याच्या नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे आमच्या साहेबापासून आम्ही शिकलो आणि हीच आशा आपल्या सर्वांपासून बाळगते, आपल्या शब्दाला विराम देते आणि येणाऱ्या 20 तारखेला बॅट या चिन्हावर बहुमताने आपण सर्वांनी मतदान करून मुळक साहेबांना निवडून द्यावं इतकी आपल्या सर्वांपासून आशा बाळगते, आपल्यांना विनंती करते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.